सकाळची मऊसर वेळ होती. नातू आणि आजोबा शेतात कामासाठी तयारी करत होते. नातवाने काल आपल्या मित्राला एक वचन दिले होते, आज मी तुला खेळायला घेऊन जाईन. पण आज त्याला त्याच्यासोबत खेळायला जायचा कंटाळा आला होता. तो आजोबांना म्हणाला.
आजोबा, मी काल मित्राला दिलेलं वचन पाळणार नाही. मला आज हे काम करायचं आहे.
आजोबांनी नातवाचे बोलणे ऐकले आणि लगेच आपले काम थांबवले. त्यांनी नातवाला जवळ घेतले. आजोबा नातवाच्या डोक्यावर हात फिरवत प्रेमाने म्हणाले.
अरे बाळा, दिलेले वचन पाळणे खूप महत्वाचे असते. आपले वचन हे आपल्या शब्दाचे मोल असते. कधीकधी वचन पाळण्यासाठी मोठा त्याग करावा लागतो, पण ते पाळणेच आपले खरे कर्तव्य आहे. तुला एका राजाची आणि एका राजकुमाराची गोष्ट सांगतो, ज्यांनी वचन पाळण्यासाठी आपले सर्व काही सोडले.
कोण होते ते आजोबा? काय झालं?
बाळा, ही गोष्ट आहे अयोध्येची. कैकेयीने जेव्हा राजा दशरथांकडे भरताला राजा बनवणे आणि रामाला चौदा वर्षांचा वनवास देणे अशी दोन वरदाने मागितली, तेव्हा दशरथांना खूप धक्का बसला. आपल्या लाडक्या रामाचा वियोग सहन करणे अत्यंत कठीण होते. त्यांनी कैकेयीला विनवणी केली, हे वचन मी कसे पूर्ण करेन? रामाशिवाय मी जगूच शकणार नाही. पण राजा दशरथ वचनबद्ध होते. त्यांनी आपले शब्द राखले, भले त्यासाठी कितीही दुःख सहन करावे लागले. जेव्हा रामाला हे कळले, तो संकोच न करता वडिलांसमोर उभा राहिला. पिताश्री, आपण चिंता करू नका. आपले वचन हे माझ्यासाठी सर्वोपरी आहे. मी तुमच्या वचनाचे पालन करीन आणि चौदा वर्षांसाठी वनवासाला जाईन. रामाचे हे शांत आणि दृढनिश्चयी बोल ऐकून दशरथांना अभिमान वाटला, पण अश्रू थांबले नाहीत. रामाने राज्याचे, सुखाचे आणि सिंहासनाचे त्याग करून वडिलांना दिलेला वचनाचा मान राखला. अयोध्येवासी हा त्याग पाहून स्तब्ध झाले. बघ बाळा, राजा दशरथांनी वचन पाळण्यासाठी किती दुःख सहन केले आणि रामाने आपले सर्व सुख सोडले. तुझ्यासारखे मित्राला दिलेलं वचन मोडायचा विचार करू नकोस. एकदा दिलेले वचन पाळल्याने आत्मविश्वास वाढतो आणि लोक आपल्यावर विश्वास ठेवतात.
आजोबा, म्हणजे वचन पाळणे खूप महत्वाचं आहे, बरोबर ना?
अगदी बरोबर बाळा. दिलेले वचन पाळणे हेच खऱ्या माणसाचे लक्षण आहे.
वचनाचं मोल ह्या आजोबांच्या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की दिलेले वचन पाळणे हे आपले सर्वात मोठे कर्तव्य आहे, भले त्यासाठी कितीही मोठा त्याग करावा लागो. आजोबांची ही रामायणामधील छोटीशी पण बोध देणारी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही वचनाची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टीत. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.